मध्ये आतमध्ये तुरुंग आहे म्हणे असं म्हणतात. चला पाहूयात. बापरे, वरती जाणारा रस्ता किती भयानक आहे.
हो, आणि इकडे बघ तू, अजून तुरुंगात जा इकडे डावीकडे.
तालुका निरीक्षक अभिलेख. ओ my God,
हे बघ,
तुरुंग.
हा बघ इथं आतमध्ये.
जेव्हा हे लोक राहत असतील इथे. मॅडम प्लीज लवकर बाहेर या.
फोटो नाही बघित ट्राय केलं मी.
त्यांना बोलवलं मी.
नाही येत
म्हणजे कोणी जर दगा फटका केला किंवा काही केलं चुकी तर त्याला शिक्षा म्हणून इथे ठेवत असतील.
अगदी अगदी अगदी. आणि छोटीशी बघ इथं एक गोखला पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे.
हो, ते हे काय गोखले किती सुंदर आहे, याच्यामध्ये गोखले आहेत.
जड आहे आणि तेच बघितलं मी, गंजलेलं नाहीये
हो, <laughs> अहो तुम्ही कापू वगैरे काहीच नाही शकत, त्याला
बापरे, उघडत नाही.
आणि गंजलेलं नाहीये.
ओढता पण येणार नाही. बघा ना.
म्हणजे पोलाद आहे हे,
बापरे,
आणि अहो किती
पोलाद आहे, पोलाद.
ए ते डॉक्टर दादांना उजेड द्या ना, ते येत आहेत, मी बोलवलं त्यांना.
किती गार आहे ते.
हळू वर बघा, वर बघा, वर बघा. हो ना, हो ना, माहिती.
हे बघा, त्यांना दाखवा ग.
जेल आहे बघा त्या काळातलं.
माय गॉड, काय हो,
त्या काळचं.
वाव,
ते लोक खरंच आपल्यापेक्षा प्रगत होते. आपण जरी म्हणू की आपण प्रगती केली,
अरे हे बघ ना किती कोरीव आहे, हे बघ किती कोरीव आहे.
हो ना,
अहो आणि ते लाकूड जशाच तसं इतके वर्षानुवर्ष.
हे बघा, ओढलं पण जात नाही, इतकं जड आहे हे.
साग आहे
मॅडम एक पकडा ना, हे व्हिडिओ चालू आहे, मला पण जरा जेलमध्ये जायची इच्छा होते.
हा चल, हो जा.
ना मग दरवाजा लावू दे, तू नको लावू.
शेखर होळकरांच्या
हे काय जड आहे.
राणी साहेब मला माफ करा, मी काहीच नव्हतं केलं.
होळकरांच्या
राणी साहेब माफ करा, वाचवा वाचवा, माफी असावी.
नाही, खरंच कोणीतरी येईल म्हटलं.
हे उघडत नाही.
या या बाहेर या.
आणि किती जड आहे बघ.
चला, माफ केलं तुम्हाला, चला सोडलं तुम्हाला, या.
या या या, सोडलं तुम्हाला, या.
धन्यवाद सगळ्यांचे आभार.
इतकं जड आहे.
हे पण लावलंय लाईट साठी.
हो ना, लाईटच ते
आता
आता
हो ना, नाही नाही
वीस कनेक्शन
केलेलं आहे.
सांगतोय आताच म्हटलं कोणतरी लावलंय पण ते
घे शेखर, घे बेटा.
thank you.
सगळे कडी पाटाचे आहेत.
हे पण तेच हे की ना, इथं ना हवा ना प्रकाश.
सुंदर. आणि पूर्वी असे म्हणजे काय छुपे रस्ते, सुरुंग, भुयार असायचे.
असं आहे काय हे फक्त
म्हणजे अचानक हल्ला झाला दुश्मनाचा तर त्याच्यातून पळून जाण्यासाठी वगैरे स्टोरेज
ते मला वाटतं ना स्टोरेज साठी असेल काहीतरी.
नाही नाही, काहीच करू शकत नाहीये, बंद आहे सगळं.
वगैरे. हो, पण नाही असं राजवाड्यात असायचं, खाली खूप गुप्त
ते ना स्टोरेज.
इकडून एक जिना आहे बरं वर जायला
गुप्त मार्ग असायचे.
मग वर जाऊया ना.
खाली.
बघा वरती, वर बघा.
हा बंद केलं की काहीच नाही ना मध्ये काय.
आणि तुम्ही पाहताय का जुन्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या किती स्पेशियस आहेत. म्हणजे आजच्या इतकी जनरेशन वाढली, एवढी लोकसंख्या वाढली तरी पण आपण तिथे फिट होतोय.
अजूनही.
रात्री इथे येणं म्हणजे मर मरणच आहे. कोणी थांबून गेला या वाड्यात तर.
पुन्हा छन छनचा आवाज येत असेल रात्री.
मंजुलिका इकडे काय हो का?
हं, वर जायचंय. मागे मागे वाडा आहे ना पूर्ण.
हो ब्रो, मागे पूर्ण वाड. ओ मा, हे म्हणजे दोन दोन भागात आहे हा वाडा. केवढा मोठा आहे बाप रे.
माझं <laughs> डोकं काम नाही करत आहे. माय गॉड, खरंच hats off to Ahilyadevi Ahilyabai Holkar. खरंच त्या काळी जेव्हा हा वाडा जिवंत असेल, काय वैभव असेल राव या वाड्याचं. म्हणजे काय करायचं या लोकांचं, एवढे दिव्य तेजस्वी लोक होते. हा अच्छा, वरती गेलास का तू? आलो आलो मी. राजमाता श्रीमती विजयाराजे शिंदे, ग्वाल्हेर. वा, एकोणीसशे एकोणनव्वद. चला, आमच्या पूर्वजांनी <laughs> इथल्या पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकरांचा पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. वा छान. वा, हॅट्स ऑफ. म्हणजे असंख्य वेळा हॅट्स ऑफ, असंख्य वेळा विनम्र अभिवादन असं मी म्हणेल अहिल्याबाईंना. एवढ्या सुंदर वास्तू त्यांनी निर्माण केल्या, आजही ते आपल्यासाठी प्रेरक आहेत. आणि तुम्ही पाहू शकतात की या ज्या जाळ्या आहेत त्या लाकडी केलेल्या आहेत त्यांनी. झरोका, ज्याला झरोका किंवा झरोका हिंदीमध्ये आपण ज्याला म्हणतो, किती सुंदर आणि किती शांतता आहे. आणि हे तुळशी वृंदावन किती मोठं आहे, केवढं मोठं आणि केवढं सुबक आणि सुंदर आहे. म्हणजे हा त्यांचा प्रायव्हेट कक्ष असावा, त्या इथे राहत असाव्यात तेव्हा. चला आता मी निघतो. आज जेल पण आहे, पाहून या. ही जेल आहे, जाऊन या. ते लोटलं जात नाही, एवढं भयानक आहे. सांभाळून बरं का. ए वरती कस काय यायचंय? इथूनच आहे का?
हो, इथून पण आहे.
बरं. माय गॉड, काय दिव्य आहे यार या लोकांमध्ये तेज, काय सुंदर आहे सगळं. ओ my God, इथे लोक राहत असतील तेव्हा हे जास्त एवढं उंच पण नाही आहे. म्हणजे आता माझी उंची जर साडेपाच फूट आहे तर हे फार फार तर सहा फूट आहे. म्हणजे पूर्वीचे लोक एवढे उंच नव्हते त्यांच्या हाईटच्या हिशोबाने. शिवाय प्रत्येक वेळी दरवाजा कुठल्याही मंदिराचा, जुन्या घराचा किंवा जुन्या वाड्याचा छोटाच असतो. म्हणजे अदबीने वाकून विनम्रतेने झुकूनच आत जायचं असतं किंवा बाहेर पडायचं असतं. ओ ए, मी हरवलोय का? तुम्ही लोक कुठे आहेत? हॅलो दर्शन, I guess मला हे लोकांनी मागे टाकलं, कारण की मी खूप क्युरियस असल्यामुळे खूप जास्त वेळ प्रत्येक स्टोरीला पाहतोय. ही सेकंड ही फर्स्ट स्टोरी आहे, सेकंड स्टोरीवरती आहे अजून. आणि तुम्ही पाहू शकतात हे सगळं लाकडी आहे, पण आता ते जीर्ण झालं आहे आणि भग्नावस्थेत आहे सगळं. म्हणजे याच्यात त्यांनी काहीतरी करायला हवं राव, एवढं सुंदर आहे. तुळशी वृंदावन किती सुंदर आहे. आणि म्हणजे स्थापत्यकलेचा अगदी उत्तम नमुना असं म्हणता येईल याला. माय गॉड, वाव, काय करावं या लोकांच्या डोक्याला, केवढं शार्प असतील हे लोक, सगळं हे बनवून ठेवलेलं आहे. आपल्याला इथे मुळे दिसत आहेत, म्हणजे झाडाची मूळ इथपर्यंत पोचली. कुठलं तरी वरती झाड उगवलं असेल, ते घरात चालणं गेलेलं आहे आणि तिथे मूळ उगून गेलेली आहे. शिवाय हे गोखले बघा कसे आहेत, वा, हे दारं आणि त्यांच्या त्या कमानी किती सुंदर आहे सगळं, आणि त्याची चौकट वगैरे किती भारदस्त आहे. वा, हा एवढा हॉल आहे आणि याच्यामध्ये काय, बापरे, प्रत्येक ठिकाणी असं करून ठेवलेलं आहे. अरे वा, इथे काय अजून? अच्छा, इथेही खाली जायला आहे. ओ, बॅट्स वर there, वटवाघळं होती तिथे, अजूनही आहेत. पहा पहा पहा. Hello guys, I am friend of yours, I am a Batman. युहू. आणि हा इथे झरोका आहे. You can see out from it got flipped. म्हणजे मी ओके, हॅलो, फ्लिप्ड कसं काय करतात आता? I got it, it got flipped. आता आपण बाहेर पडूया. दर्शन यार, कोणीच आवाज देत नाही, म्हणजे मी लेफ्ट आउट झालेलो आहे. <laughs> मला खाली जावं लागेल लवकरात लवकर. Let me go straight to ground floor. Hello, कुणी आहे का इथे? कुठे आहात तुम्ही लोक? अरे अरे यार, तेच मी हरवल्यासारखंच वाटतंय मला. माझा ग्रुप लेफ्ट आउट झालेला.
अरे कुठून आले तुम्ही? अच्छा, वर वरती होते का तुम्ही? बर. बापरे, या पायऱ्या केवढ्या निमुळता अं, रुंद रस्ता आहे हा. आणि हे सगळं आता आपण थर्ड स्टोरीवर आहोत. दर्शन, माय गॉड, हे रूफटॉप आहे, इथे रूफ आहे आणि पहा किती सुबक त्यांनी बनवलेलं आहे हे सगळं. आणि हे सगळं स्लाइड करतंय. हे पहा, जशास तसं आहे, तुम्ही पाहू शकतात. माय गॉड, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी किती सुंदर टेक्निक आहे ही. पहा त्यांनी कसं केलेलं आहे, इथे खिडकी आहे आणि हे डायरेक्ट असं स्लाईड होऊन तिथे आत होल आहे आणि तिथून हवा पास होत असेल. आयदर तिथे एक खोली असेल, इथून हवा तिकडे जात असेल किंवा मग तिकडचं गॅस, वायू, धूर जे पण असेल ते इकडे बाहेर येत असेल, किंवा काही पार्सल करायचं तर इथून रोल डाऊन केलं की खाली जात असेल. किती सुंदर आहे हे सगळं आणि किती सुबक आहे राव. केवढं लाकडं आणि केवढं काय काय लागलं असेल. पण मी यार हरवून गेलेलो इथे, माझा ग्रुप कोणीच दिसत नाहीये. मला लवकरात लवकर, इथे तर सगळं तुटलेलं फुटलेलं आहे, मला लवकरात लवकर जावं लागेल. बापरे, कुठे आहे मी? हे हे सगळं बुलबुलयासारखं आहे, मला काहीच सापडत नाही. हॅलो, कोणी आहे का? अरे बापरे, मी दुसऱ्याच ठिकाणी निघालो. ओ शेट, मी हरवलोय की काय? खाली जाण्याचा रस्ता कुठे आहे? बापरे, परमेश्वरा माझी रक्षा कर. खाली जाण्याचा रस्ता कुठे मला सापडत नाहीये. हॅलो, खाली जाण्याचा रस्ता कुठे? बापरे, शिट यार, इकडे तर नाही ना? हॅलो, बापरे, धूम्रपानास सक्त मनाई आहे. बरं, पण मी लेफ्ट आउट झालो, त्याचं काय? रस्ता कुठे आहे? दर्शन, अरे हो, या इथे रस्ता आहे आणि मी केव्हाच गोल गोल फिरत होतो. बापरे, हे बापरे, हा रस्ता नाही आहे. शिट यार, मी आलो कुठून होतो? इथूनच आलो होतो का? I guess इथूनच आलेलो आहे. बापरे, उतरा बाबा इथून, भयानक आहे हे सगळं. माय गॉड, दर्शन, <laughs> खरंच रात्री जर तुम्ही इथे येऊन गेलेत ना, कोणीही बाहेर जाणार नाहीये, एवढं भयानक आहे.
दर्शन कुठे?
एक एक काढ फोटो एक. ते बघ वरती आहे बघ.
अच्छा, ते वरती आहेत. मी मगासपासून इकडे तिकडेच फिरतोय, मला मार्गच सापडत नाहीये. खूप भुलभुलयासारखं आहे.
तर ते या- यांचं काढ एकदा सगळ्यांचं. माझ्या याच्यात नाही येते.